बातमी आहे पुरंदर तालुक्यातून. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात असणारे वीर गावातील सुप्रसिद्ध देवस्थान म्हणजे नाथ म्हस्कोबा. कमळाजी नावाच्या धनगर भक्तामागे आलेल्या देवाने वीर या गावी आपले ठाण मांडले. काळ भैरवनाथ व शंकराचा अवतार म्हणजे नाथ म्हस्कोबा. या देवाची मुख्य यात्रा माघ पौर्णिमेला असून ती 15 दिवस चालते. तसेच नवरात्र महोत्सवातही माता जोगेश्वरीची यात्रा याच मंदिरात असते. येथूनच जवळ नीरा नदीकाठी याच देवाचे आणखी एक ठाणे असून त्याला घोडे उड्डाण असे म्हणतात. नेमकी काय आख्यायिका आहे या देवाची? महाराष्ट्र शासनाचा ब वर्ग दर्जा असलेल्या व संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या या देवस्थानाच्या दोन्ही मंदिराचे पुजारी व ग्रामस्थांकडून याबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नमस्ते, आज आपण आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील श्रीनाथ म्हस्कोबा वीर या गावी आहे. वीर धरणाच्या काठी, वीर नदीच्या काठी असणारं हे श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर. याचा इतिहास काय आहे? या ठिकाणी सगळे आपण पाहू शकतो की सगळी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत आणि आत्ता आरती झालेली आहे. आपण त्यांच्यावर जाणून घेऊया की इतिहास काय आहे. बाबा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
गुलाब बाबुराव जामदाडे.
जमदाडे. बरं, तुमचं वय किती आता?
95.
95. तुम्ही कशासाठी आलते आता?
रोजच असते.
कशासाठी आलते?
देवाला रोजच असतो.
आरतीला आलते?
आरतीला. देव पहिला आला हे येते खालती एक माळ आहे म्हणून तिथं, बरं का, संध्याकाळी मुक्कामाल तिथं होता. त्यानंतर सकाळचं त्यांना कोकणाला जायचं होतं, तेव्हा कोकणाला निघाली. तिथनं या टायमात तिथनं आली. आली इथं आल्यावर कमळाजीने देवाला म्हणलं की बाबा कोकणात लई अडचण आहे, मग इथं राहता का तुम्ही? तर म्हणजे राहतो. मग म्हणजे ह्या वारुळात मला सोड आणि काळी कपिल गाय वांज न कधी येलेली तिला पाना फुटून मला बघू तिला पिल, असं त्याला भक्ताला सांगून देव तिथं वारुळात सोड. सर्प होऊन देव होते, देव माणूस नाही, सर्प होऊन होते. त्यानंतर इथं रावत नंबराचं आवत चाललं होतं, 12 बैल. तर त्या आवत्यानं सांगितलं, बाबा सगळं नांगर आपण वारूळ काही नांगरू नका. म्हणजे आम्ही कशाला नांगरतो? मग कमळाजी हलून गेला, म्हणजे भगत मोहरं हलून गेल्या. ह्या दोघांच्या मनात असं आलं की ह्या वारुळात काहीतरी गटोळं ठेवलं आहे, मग तसाच आवाज काढलं आणि त्या वारुळाला लावलं. तसा देवाच्या मस्तकाला फळ लागला की त्या भक्ताच्या तिकडे अंगात आलं की भगत बायका पोरं सोडली आणि फळच सुटला. इथं आलं तर तिथं फळ देवाला लागल्या, नजर पडायला लागला, रडायला जायला. त्यानंतर देवाने सांगितलं, मला आता रडू नको, लागलेलं काही येणार आहे का? नाही. मग मला आता इथं स्थापन कर. बरं आहे म्हणे.
म्हणजे कसं स्थापन करायचं, म्हणजे तुझे 5 मुलं आहेत, हे मला बळी द्यायचे, त्याचं भोजन बनवायचं. बरं आहे म्हणा, काय हरकत नाही.
देवाची यात्रा कधी असते?
पौर्णिमेच्या आदल्या दिवशी हळद असते.
कोणत्या पौर्णिमेला?
तर माय पौर्णिमेला.
माय पौर्णिमा, फेब्रुवारीमध्ये.
हां, म्हणजे फेब्रुवारी हळद असते पहिल्या दिवशी.
हां,
देवाला जसे माणसाला हळद लावतात त्या पद्धतीने रावत जमड्याचा मान आहे, त्यांची हळद असते ती. बाकीचं हे ह्या दोघांचाच मान आणि मग गावाने लावायचं.
महिलांना आतमध्ये त्या प्रवेश देवाला फार आतलं हे करायला लागतं.
त्यानंतर हळद लावल्यानंतर ते दिवस गेल्या दुसरी दिवशी माय पौर्णिमा म्हणून असते, म्हणजे लग्न देवाचं. मग एक कनेरची पालखी, एक वाईची पालखी, एक भुलेसरची पालखी, एक राजेवाडीची पालखी आणि एक पांढऱ्याची पालखी, अशा एवढ्या पालख्या संध्याकाळी लग्नाच्या टायमाला येतात.
कोडीत कोडीत नाही, पांढरे बरोबर आहे.
हां, कोडीत कोडीत
पहिले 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 पांढरे.
बरं का, कोडीची एक पालखी येते. ते मोठा समाज त्या पालखीचा. तर ते पहिलं लग्न रावत जमदाडा टाळीवर लावतो, अक्षरला नसती. मग दुसून छबीनं निघाल्यावर बहीण आहे त्या बहिणीला आणायला जायचं, बहीण घेऊन आल्यावर मग सगळ्या गावाने अक्षरला लग्न लावायचं, मीठ लावून.
बहीण बहीण कुठं जाते आणतात अक्षता लावून तिथं मानपान करतात, सांगा की इथं इथं खाली आंधर चिंच खाली.
हां, मग हो तिथलं झाल्यानंतर बरं का, तिथलं खाली इथं आल्यावर लग्न लावायचं. मग त्या माळाला जायचं, तिथं तो काय म्हणून बहीण आहे बरं का, तिला घेऊन यायचं. आणि मग ह्या वड्याच्या पड्याला दंडाचं बकरं असतं, काठीला आणि पालखीला रक्ताचा टिळा लावतात त्या काळात दंडाचं बघ. मग 12 दिवस पुन्हा जत्रा बसतो. बरोबर.
नमस्कार. आपण आता नीरा या ठिकाणी म्हस्कोबा मंदिर होतं. ते 12 वाजता दुपारची आरती झाल्यानंतर 1-1.25 तास बंद असतं. देवाला चिलीम दिली जाते. तोपर्यंत आपण इथून जवळ असणारं हे जे ठिकाण आहे घोडे उड्डाण या ठिकाणी आपण आलो आहे. इथं नीरा नदी आहे, नीरा नदीच्या शेजारीच हे मंदिर आहेत. तर 1-1.25 तास ते मंदिर बंद असतं आणि मूळ म्हणजे या ठिकाणून देव त्या ठिकाणी गेलेला आहे. मग या ठिकाणी जे पुजारी आहेत त्यांच्यावर आपण या देवाचा इतिहास जाणून घेऊयात.
ज्या वेळेला उपस्थित देव जे आले ते घोडवण देवला बोरबन म्हणून झाड आहे, तिथून नदीने अडवलं. नदीने अडवल्यानंतर घोड्याने उडान मारलं. घोड्याने उडान मारल्यानंतर तिथं
एक मिनिट,
घोड्याने उडान मारल्यानंतर नदीने अडवलं होतं. नदीने अडवल्यानंतर घोड्याने उडान मारलं तर मध्ये आधी सेंटरला त्याचं उडानाची टाप गेली. टाप गेल्यानंतर तिथं खडकाचा चिखल झाला. तिथं घोड्याची पावलं तयार झाली.
आता त्या ठिकाणी पाहायला मिळतात का आपल्याला?
आहेत आहेत. तर घोड्याची पाऊल तयार झाली. पाऊल तयार झाल्यानंतर कमळाजी धनगर ज्या वेळेला होते त्यावेळेला त्यांच्याबरोबरच होते, सर्परूपामध्ये होते. सर्परूपामध्ये होते. सर्परूपामध्ये असताना बाकीच्या त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांनी, त्यांच्या लेवलच्या लोकांनी म्हणले बाबा साप धरलाय, साप धरलाय. असा त्याचा प्रचार झाल्यानंतर वीरमध्ये मसनवाटीच्या ठिकाणी त्या वारुळामध्ये तिथं सोडल्या गेला. वारुळामध्ये सोडल्या गेल्यानंतर तिथं क्षेत्रवाल्या मालकांनी त्याला अडवणूक दिली की बाबा ही धनगराने अडवणूक दिली की बाबा ही तो एवढा रान तू सोड, ही वारुळ काय नांगरू नको. तर त्या लोकांनी न ऐकता त्याच्यावरती नांगर घातल्यानंतर तो नांगर हायासा जागेवरती भुईदोष झाला. त्याच्यानंतर वर एक जे त्यांच्यातला जे माणूस होता जमदाडे भाचा म्हणून, तर तो म्हणला असा असा माणूस आला आणि त्याने असं सांगितलं आणि हे तर गप झाले. मग त्याला बोलवून घेतलं. बोलून घेतल्यानंतर त्यांना ती कबूल झाल्यानंतर त्यांनी जी काय त्याची विद्या वापरायची किंवा काय करायचं, माती टाकायची अंगावर, अशी साजिवंत झाली ती.
हो.
तर देव प्रसन्न झाल्यानंतर देवाने कमळाजी भक्ताला म्हणले तुला काय पाहिजे ती माग काय. तर तो काय म्हणला नको मला, मला फक्त चंद्र सूर्य येईपर्यंत तू पाहिजे. त्यातून त्यांनी देवाने त्यांच्यावरती अट्ट टाकली की मला ह्या तुझ्या 5 मुलांचा नैवेद्य पाहिजे, भोजन पाहिजे. तर त्यातले 5 मुलाच्या भोजनमधून एक कळीत मुलगा असणारा निघून गेला, 4 मुलं कापल्या गेली. आता 4 मुलं कापल्यानंतर जेवणाचा सगळा थाट झाल्यानंतर त्या 5 मुलांना हाक मारून बोलव म्हणले. काय हाक मारून बोलव. तर हाक मारून बोलावल्यानंतर ती 5 मुलं ज्यांची जशी नावं घेतली तशी ती 5 मुलं जेवायला ताटावरती आली. तर 5 मुलांनी काही ती जेवण खाल्लं नाही, कळीत होतं त्या मुलांनी काही ती जेवण खाल्लं नाही. ही बाकीची सगळी ताटावरती बसून ती जेवण भोजन केलं. आता भोजन केल्यानंतर ज्या वेळेला कमळाजी भक्ताच्या अंगामध्ये देव ज्या वेळेला आला त्यावेळेला त्याचे वाद्य हे 5 जण मुलं ठरली. कुणी तोंडाने हात लावून फुकरलं त्याला शिंगाडे म्हणलं जातं. ज्याने तरवडाची फुलं घेऊन महापूजा केली त्याचं नाव तरडे पडलं. बुरुंगल्या आडनावाला त्यांनी बूर धरला वर सावट, त्याचं आडनाव बुरुंगले झालं. फटकरांनी फट वाजवला, त्याचा डुमासारखा आवाज निघाला आणि ढवाणाने ढुंगण वाजवलं, त्यावेळेला चापासारखा आवाज निघाला.
असे आडनाव पडले.
अशी आडनाव 5 जणांची पडली.
हे 5 जण कोण होते भक्त?
5 जण भक्त असणारी ही कमळाजीची मुलं.
ज्यावेळेस देव पलीकडे आले त्यावेळेस नदी भरून वाहत होती. त्यावेळेस घोड्याने तिकडने उड्डाण मारलं. उड्डाण मारल्यानंतर या क्षेत्राला घोडे उड्डाण असं नाव पडलेलं आहे. आणि समोर जे आपण पाहतोय ना, तिथं बोटीसारखं RCCमध्ये काम केलेलं आहे. तिथे दगडाचा पाषाण फोडलेला आहे. तिथं घोड्याचे पायाचे ठसे उमटलेले आहेत.
मगाशी 12 ते 1, 1:15 पर्यंत 1-1.25 तास या ठिकाणी आरती झाल्यानंतर मंदिर बंद असतं आणि देवाला 1-1.25 तासामध्ये आराम असतो आणि त्यावेळेस देवाला चिलीम दिली जाते, विश्रांतीची वेळ असते. तेवढ्या वेळात आपण दुसरं एक ठाणं आहे देवाचंच, नदीच्या किनारी घोडे उड्डाण, त्या ठिकाणी आपण जाणून या ठिकाणी पुजारी आहेत, आपण त्यांच्यावर जाणून घेऊया देवाचा इतिहास काय आणि यात्रा कधी भरते.
नमस्कार, मी प्रसाद गुरव, श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान क्षेत्र वीर या ठिकाणी आम्ही पुजारी म्हणून या ठिकाणी काम करतो. श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानचं वीर या ठिकाणी असलेलं हे देवाचं मूळ मंदिर काशीखंडाचे काळभैरव म्हणजे श्रीनाथ म्हस्कोबा महाराज बेळगाव जिल्ह्यातील सोगल सोमनाथ म्हणजेच सौंदती सोनारी या ठिकाणाहून कमळाजीच्या भक्तीला धावून देव वीरामध्ये आले. वीरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी जी स्वयंभू मूर्ती आहे या ठिकाणी देवाने थान मांडलेला आहे आणि तसाच त्या दिवसापासून आजपर्यंत आणि चंद्रसूर्य असेपर्यंतचा हा देवाचा कालखंड आणि या ठिकाणचे भक्तांची ही वारी ही अखंडपणे चालू असते. यात्रेचा जो कालखंड असतो, वीरगावची यात्रा ही या महाराष्ट्रामध्ये खूप प्रचलित असलेली यात्रा आहे. ही यात्रा कालावधी फेब्रुवारीमध्ये माघ महिन्यात प्रारंभ होते. 15 दिवस चालणारी यात्रा. त्यानंतर नवरात्र उत्सव जो 10 दिवस चालतो. असे 2 उत्सव वार्षिक उत्सव म्हणून केले जातात. दिवसातून जे दिनक्रम चाललेला असतो नाथांचा, पहाटे 4 वाजता देवाची पूजा केली जाते. 5 वाजता देवाला चिलीम देऊन दरवाजा बंद करून 6 वाजता भाविकांसाठी दरवाजा खुला केला जातो. दुपारी सकाळी 10 वाजता परत एकदा नित्यपूजा होते. 12 वाजता देवाची दररोजची नित्य आरती असते. त्यानंतर 12 ते 1:15 वाजेपर्यंत मंदिर बंद केलं जातं, देवाला विश्रांती असते. 1:15 ते संध्याकाळी 9:30पर्यंत मंदिर दर्शनासाठी भाविकांना खुले असते. त्यामध्येच संध्याकाळी 7 वाजता देवाला कौल लावणे म्हणजे देवाची पूजानंतर देव लोकांचे जे प्रश्न असतात त्यावर कौल लावले जातात. तोही कार्यक्रम या ठिकाणी रोज या ठिकाणी पूजेच्या टायमाला केला जातो. संध्याकाळी 9:30 वाजता आरती झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी बंद केले जाते. असा रोजचा नित्यनियम. या ठिकाणी गुरव, गडशी, गोसावी 3 सालकरी या ठिकाणी सेवेसाठी कार्यरत आहेत. देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी भाविकांसाठी वेगवेगळे उपक्रम, महाप्रसाद, आरोग्याच्या सोयी, शिक्षणासाठी सोयी या केल्या जातात. देवस्थानला मागच्याच काही 2-3 वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाचा ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झाला आणि सर्व भाविकांच्या सहकार्याने, ग्रामस्थांच्या सहकार्याने, मानकरी, सालकरी, दागिनदार आणि देवस्थानच्या सहकार्याने देवस्थान आमचं पुढं वाटचाल करत आहे. माननीय शरदचंद्रजी पवार आणि महाराष्ट्र शासन आणि भाविकांच्या संयुक्त विद्यमाने मंदिराच्या पाठीमागे भक्तिनिवासची भव्य दिव्य अशी इमारत सुसज्ज आहे आणि त्या ठिकाणी आलेल्या राहण्यासाठी भाविकांना मोजक्या एक थोडक्या याच्यामध्ये लोकांना तिथं राहण्याची व्यवस्था देवस्थानने केलेली आहे. या ठिकाणी आपण जे पाहता ते नाथाचं शेजघर आहे. देवाची विश्रांतीची जागा आहे ती या ठिकाणी नाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरींचं विश्रांती स्थळ आहे. देवाला दिवसातून 3 टाईमची आपण चिलीम देवाला ती विश्रांतीसाठी देतो भोग, तर तो भोग तोडण्यासाठी ही देवाची प्राचीन चिलीम आहे. त्या चिलीमीबद्दल शिवशंकराचंच अधिष्ठान असल्यामुळं हा या ठिकाणी जो देवाचा दागिनाच मानला जातो याला, तो या ठिकाणी आहे. पुरातन काळापासून देवाची ती तलवार.
ही चिलीम का हे
हा, आणि त्यानंतर देवाच्या गादीवरती संचार आल्यानंतर देवाची ही तलवार आहे. ही तलवार संचार आल्यानंतर जे छबिना चालतो, देव वीर गावची यात्रा म्हणजे वीर गावचा छबिना, वीर गावच्या गुलालची उधळण आणि त्या छबिनाच्या मध्ये देव तलवार खेळतानाचा जो आनंद आणि पाहण्यासाठी अरळ गर्दी असते, तीच ही नाथांची तलवार आहे. ही तलवारच भक्त संचार अंगात आल्यानंतर मानकरी देवाचे ते तलवार या छबिन्यामध्ये खेळत असतात आणि ते पाहण्यासाठी देवा यात्रेमध्ये आलट गर्दी या ठिकाणी होत असते. आणि खूप मोठं असं महात्म्य वीरगावचं म्हटलं तर श्रीनाथ म्हस्कोबाचे तलवार खेळतानाचं छबिन्यातील आणि चिलीम ह्या दोन वैशिष्ट्य देवाची या ठिकाणी परंपरेपासून आपण.
हे जे नीरा या ठिकाणी नाथ म्हस्कोबा आहे देवस्थान, कसं नाव पडलं, काय इतिहास?
कमळाजी धनगर कमळाजीच्या भक्तीला धावून देव का सोनार सिद्ध बेळगाव जिल्ह्यातील सोनारी वरून या ठिकाणी वीरमध्ये आलेले आहेत. भक्तीचा महिमा झाला. मुळात बघितलं तर काशीचे काळभैरव म्हणजे शिवपार्वतीचाच अंश आहे, पण शिवाला या पृथ्वीतलामध्ये अवतार घ्यायची परवानगी नाही. हे सगळं कलयुग आहे. कलयुगाच्या अधिष्ठाने काळभैरवाच्या हाती असल्यामुळं काळभैरव आणि जोगेश्वरी या दोन रूपामध्ये महाराज या वारुळामध्ये प्रकट झाले. देव मसनवाट्यात आला, मसनवाट्यात निघाला, वारुळामध्ये प्रकट झाले मूर्ती आणि देव मसनवाट्यात आला म्हणून मसनवाटा म्हणून ते म्हस्कोबा अपभ्रंश पुढं म्हस्कोबा झालं.
म्हणजे या ठिकाणी वारूळ होतं का पूर्वी? शेजारी ओढा आहे, त्या ओढ्याचं नाव काय?
ही जी नदी आहे पूर्ण गंगेच्या तटी देव आले. ही पूर्ण गंगा नदी, रुद्रगंगा, पुरंदर वरून वाहणाऱ्या दोन नद्या, एक रुद्रगंगा आणि पूर्णगंगा.
पूर्णगंगा.
या पूर्णगंगेच्या काठी हे जे देवाचं स्थान वसलेलं आहे ते श्रीनाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरी या ठिकाणी वास करत आहे.
म्हणजे मसनवाट्यात म्हणून म्हस्कोबा असं काळ भैरव आता ते नाव पडलेलं आहे.
म्हस्कोबा काळभैरव आमच्या आरतीमध्ये आहे काशीचे काळभैरव.